नमस्कार मंडळी, मी आत्ता आहे पुण्यामध्ये. पुण्यामध्ये एक जुन्नर तालुका आहे आणि जुन्नर तालुक्यामध्ये एका गावामध्ये आहे. हा माझ्याबरोबर आहे देवांश. आणि देवांश, आपण तुझ्या गावाचं नाव काय?
शिरोली बुद्रुक.
शिरोली बुद्रुक. आणि त्याचं एक घर आहे आणि त्या घराच्या आजूबाजूला काही जागा आहे आणि आजूबाजूला काही शेती आहे, ते तो देवांश मला सांगणार आहे. हा ना देवांश?
हा.
हा, तर हा बघा, हा सरळ देवांश कुठे रोड जातो?
हा कुरण जातो सरळ.
अच्छा, कुरणमध्ये जातो. आजूबाजूला तुम्ही शेती वगैरे बघू शकता. आणि हे देवांशचं घर आहे.
ही बराकी आहे.
हे बराकी आहे, त्याला कांद्याची बराकी आता जस्ट बांधलेली आहे. आणि हे बघा, हे देवांचं घर.
हे
देवांच्या घराचं नाव काय दिलं तुम्ही? घराला नाव नाही दिलं, नाही दिलं.
नाही.
हे बघा, हे आता जस्ट कांद्याची शेड त्याने केले. आणि देवांश इकडं आपण दाखवूया, हे काय आहे इकडं ह्याच्यामध्ये?
आत या तुम्हाला.
हा, आतमध्ये देवांश आतमध्ये आपल्याला दाखवणार आहे. अच्छा, इकडे ते एक बैल आहेत.
बैल नाही, गावठी. ही गावठी, गावठी गाय आहे.
अच्छा, गावठी गाय आहे काय? हा हा, अच्छा, वासरू आहे काय?
ही गाय आहे आणि तिथं आहे ना वासरू आहे. हा.
अच्छा, ओके. हे बघा मंडळी, मी तुम्हाला दाखवतोय, हे वासरू आहे.
ही कुठे म्हशी आहे?
आणि ही जर्सी गाय आहे ना?
नाही, ती
ती जर्सी गाय आहे काय? जर्सी गाय.
नाही, गावठी आहे.
अच्छा, गावठी गाय. आणि ही साधी गाय आहे.
ही साधी गाय आहे.
हा गोटा आहे, है ना? त्या बाजूला तिकडे कोंबड्या ते बघायला मिळतील का?
हा, कोंबडा आहे, कोंबडा. चला.
चला दाखवूया आता देवांश आपल्याला ते कोंबड्या वगैरे. किती आहेत कोंबडे? गावठी कोंबडे आहेत काय?
हा,
अच्छा, ओके, गावठी कोंबडे आहेत, ते तुम्हाला मी दाखवतो. किती आहेत हे कोंबडे? आणि कोंबडा आहेत ना? एक कोंबडा दिसतोय आणि अच्छा 10 आहेत का?
10 कोंबडे.
मग बाकीचे दिसत नाहीत, पण इथून किती दिसत आहेत?
काही काही
4 5 6 8 दिसत आहेत फक्त.
काही काही वाघाने खाल्लेली ती.
अच्छा, वाघ येतो इकडे?
हो, म्हणजे ना सोडलेल्या तेव्हा खाल्लेल्या, आता नाही.
अच्छा, ओके. अच्छा, ओके.
ही कुठे मशीन आहे.
अच्छा, ही कुटी मशीन मध्ये काय हे चारा वगैरे गायींसाठी हे केलं जातो काय?
हा, हे इथून असं जातं आणि इकडे आणि इथून आहे ना असं निघतं.
हा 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 हा
हा, हे आहे ना, हे इथं आहे ना पात आहे त्या याच्यात.
हा हा. अच्छा, इथून पाते. अच्छा, इथून खालच्या साईडला पाते आहे का हे?
दाखवा.
हा हा
हे पात आहे ना सगळ्या, त्याच्यातून आहे ना ते हे होतं.
हा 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 हा, ओके ओके.
तो चारा आहे ना कुट करतो ना, हा हा असं येतो.
हा, अच्छा, अशा चारा येतो.
हो.
Okay okay.
आता तुम्हाला आमचा शेड दाखवतो.
हा हा, चला. ह्या शेडमध्ये काय ट्रॅक्टर आहेत काय? आणि बाईक आहे. हा, अच्छा, हा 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 हा.
हा ट्रॅक्टर आहे, ही गाडी आहे, या तिन्ही गाड्या आहे, ही माझी सायकल आहे.
अच्छा, ही तुझी सायकल काय?
हा.
अच्छा, ओके.
आणि हे दरवाजे ते ते तिकडे शेड केलंय ना, त्याचं ते हे होतं, ते राहिले, ते उरले.
हा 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 अच्छा, हा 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 हा
तिकडे ती तार आहे, ते लोखंड आहे आणि हे ते हे करायचं असते.
हे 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 ही मशीन कसली आहे?
ही मशीन आहे ना याची नळ्या गोळा करायची आणि हे कोळपायचं असतं ते सोयाबीन मध्ये.
अच्छा, नाल्या गोळा करायची. ओके. अच्छा, ओके. हा हा
इथं समोर सोयाबीन आहे, चला तुम्हाला दाखवतो.
हा, चला चला.
चला तुम्हाला सोयाबीन दाखवतो आमचं. हे बघा, हे आमचं सोयाबीन आहे.
हा हा
हे आसन कमीत कमी हे आसन अर्धा एक.
हे किती एकरामध्ये आहे तरी पण? अर्धा एकर आहे. अच्छा, ओके. चला, अजून काय बघायला भेटेल इथे? एक ही मशीन कसली आहे?
हे ट्रॅक्टरला मागं लावतात नाही, ती फन्नी ते नांगरतात.
अच्छा, हा हा.
चला तुम्हाला दाखवतो.
अच्छा, ओके. हे हे बाजूला.
हा रोटर आहे, तिथं ते दाखवले तुम्हाला. चला दाखवतो रोटर.
हा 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 ह्याच्यामध्ये काय कोंबडी होत्या काय? मग?
नाही, हा कुत्र्याचा पिंजरा आहे.
हा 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 मग आता कुत्रा नाही काय?
नाही, कुत्रा आम्ही वाघाने नेला. हे वाघ इथं आहे ना,
अच्छा, वाघान नेला का? पण ते हे लावलेलं आहे तरी पण वाघान कसं काय नेलं?
अहो कुत्रा सकाळी सोडलेलं ना
अच्छा, सकाळी सोडलेला बाहेर.
इथं, आणि इथूनच फक्त समोर उचललं.
हा हा. अच्छा, ओके ओके.
इथं
हा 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 हे घर आहे ना तुझं?
हा
हा, इकडे इकडे बाजूला शेड ही कसली आहे?
ही त्याच्यात स्वयंपाक करून आहे आणि तिथं ते हे औषध ते ठेवायला,
हा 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 स्वयंपाक करून. काय? औषध. Okay okay. मग आता हे इकडं आपण दाखवा हे.
आणि इथं आहे ना ही टाकी ठेवायची.
अच्छा, हे वरती टाकी आहे पाण्याची आहे का?
हा, ती याला करायची हात पाय धुवायला तिथं.
ते कशासाठी वापरले जाते? आणि हे काय पेरूचं झाड आहे काय?
हा, पेरूचं झाड आहे.
लागलेत छोटे छोटे पेरू.
हा
अच्छा, कच्चे आहेत अजून.
हा, हे गवती चहा.
आणि हे इकडं गवती चहा, चहामध्ये वापरला जातो.
हा, हे फुल आहे, हे फुल आहे.
हे जास्वंदीचं फुल. हे बघा, ह्या कलरमध्ये तुम्हाला दाखवतो, मस्त कलर दिसतोय, गुलाबी कलर. हा रेडमध्ये जास्वंद आहे. हे कढीपत्त्याचं झाड आहे. आणि हे दुसरी शेड कांद्याची दाखवतो तुम्हाला. हे पाईप ह्याच्यासाठी वापरतात ना, झाडांसाठी वगैरे?
हा हा, हे पाईप ना झाडासाठी वापरतात,
ह्याला काय बोलतात?
रिंग पाईप.
अच्छा, रिन पाईप. ओके. तर आपण आता इकडे एक शेड आहे कांद्याची, ती तुम्हाला दाखवतो.
या तुम्हाला हा, हे एक शेड आहे.
हा हा
हा माल सगळा विकत घेतलेला आहे आम्ही.
असं आहे काय?
हा,
ओके. हा, म्हणजे कांद्याचा ज्या वेळेला रेट असतो त्यावेळेला काढतात का इथून?
नाही आता निवडले ते 2-4 महिने झाले असतील.
अच्छा. हा हा
चला तुम्हाला आमचे कांदे दाखवतो, विकत घेतलेले कांदे.
हा अच्छा, विकत घेतलेली आहे का तुम्ही?
हा, हे कांदे विकत घेतलेले ते.
हा हा
हे आता हे वरती ते ना
अच्छा, वरती तार लावलेली आहे इथं, त्यामुळे ते निघणार नाही.
दाखव, मी तरी दाखवतो त्यांना.
हा हा नाही नाही, हे बघा, इथे तार लावलेलं म्हणून ते निघत नाही.
त्या इथून दिसत ते कांदे.
इथून, हा इथून दिसतात.
हे कांदे आम्ही विकत घेतलेले ते. हे कांदे विकत घेतलेले ते.
अच्छा, ओके. हा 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 ओके.
या केळी आहे ना आम्ही का या आहे ना विकत घेतलेल्या ते, म्हणजे एवढ्या असतानाच घेतलेले त्यांच्या रोप.
आता हे किती वर्ष झाली?
हे आता 10-12 वर्ष झाले.
अच्छा, ओके. लागत नाही काय?
नाही, आम्ही फणा फणा तोडलेले ते आता.
अच्छा, इकडे काय नारळ आहे?
नारळ आहे, याला बी 10 वर्ष झाले असतील.
हां हां. अच्छा, ओके. आहे काय हे पावटा आहे काय? नाही, सोयाबीन आहे का?
सोयाबीन आहे अजून.
हां, अशा पद्धतीने सोयाबीन आहे. हे आता किती वर्ष किती महिन्याने येईल?
हे अजून 2-4 महिन्यांनी दाखव, मी त्यांना हात दाखवतो.
हां
याच्यात सापाचं लय प्रमाण असते. या का हे अशा प्रकारचं सोयाबीन आहे. बघा आतून दाखवतो मुळा बघा, हे बघा हे कारल्याचं झाड आहे.
हां.
याला आता अजून याला आहे ना तशी फुलंच लागली ते बघा, तुम्ही बघू शकता त्या प्रकारे. त्यामुळं हे झालेलं ते त्याला. हा घास आहे, हा घास आहे ना गायला घालतो आम्ही कुट्टी मशीन करून. गाय का आवडीन खातात आणि त्या आवडीन खातात, दूध आहे ना जास्त देतात या घासामुळे.
दूध वगैरे देतात. अच्छा, ओके. हा किती एकरामध्ये आहे घास?
हा 1 एकर, एवढं 1 एकर असं.
अच्छा, 1 एकरमध्ये. अच्छा, ओके. अजून काय काय शेती वगैरे केले तुम्ही?
या तुम्हाला दाखवतो तिकडे.
हां हां.
हे आहे सोयाबीन, याला 8 वर्ष 8 महिने झाले. आता 2 महिन्यांनी याला काढायचे.
अच्छा, हे किती एकरामध्ये आहे?
हे 2 एकर मध्ये.
अच्छा, 2 एकरामध्ये आहे. ओके. अजून काय दाखवायला भेटेल तुमच्याकडे? काय शेती पिकते किंवा काय केलंय तुम्ही दाखवू शकता का?
हे बघा ती बराखी का ती बी आमचीच आहे, ती वाली ती आम्ही ना ती बी आमचीच आहे, पण आम्ही भाड्याने दिली त्यांना.
हां. अच्छा, करायला दिले.
हा म्हणजे आमचेच माझे चुलत भाऊ लागतात ते, हे आणि माझ्या पप्पाचे ते भाऊ आहे ना ते सख्खे चुलत भाऊ लागतात.
हां हां हां. अजून काय काय शेती केली इकडं?
अजून आहे ना या बघा इकडे तुम्हाला दाखवतो.
सगळी एकर जमीन किती आहे टोटल?
सगळी एकर जमीन टोटली ना
हां हां हां.
6 एकर आहे.
6 एकर आहे. तिकडे ऊस लावलाय काय?
हा ती काढली ना ती आम्ही ना एक डायरेक्ट का ती 5 एकर आहे ना, सॉरी 4 एकर आहे का विकत घेतलेली, अशी 10 एकर आहे.
हां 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 हां. अच्छा, मग अच्छा, ओके. ते ऊस लावला ते किती एकरात आहे?
तो 4 एकरात आहे आणि सगळी आमची आहे ना घरची ती 6 एकर आहे आणि ती 4 एकर आहे, म्हणजे सगळी ती धरून टोटली 10 एकर आहे.
हां. अच्छा, ओके.
2 एकर ऊस आहे ना, त्याच्यात 1 एकर आहे ना, नाही 3 एकर ऊस बरोबर, त्याच्या तिकडे आहे ना 1 एकरात आहे ना कांदे बी लावलेले ते असे
हां. अच्छा, म्हणजे ऊसाच्या पाठीमागे ऊसाची ही जी शेती आहे ना मग.
नाही, म्हणजे ऊस आहे ना 2 एक असे ना 4 एकर बरोबर, मग इकडून 2 एकरात लावलाय, मध्ये कांदे आणि परत इकडून 2 एकरात लावले, असं असं केलेलं,
हां हां हां. अच्छा, मग ऊसाच्या पाठीच्या साईडला कांदे लावलेत. अच्छा, ते किती एकरात आहे?
म्हणजे ऊसाच्या मध्ये कांदे.
अच्छा, ओके. मग आता ते आता बघायला भेटणार ना तर कसे आहेत म्हणजे झालेत की ते रेडी कधी होणार ते?
ते आता 2-4 दिवसांनी होते.
2-4 महिन्याने?
महिन्याने.
अच्छा, 2-4 महिन्याने. अच्छा, ओके. धन्यवाद वेदांत. धन्यवाद देवांश. देवांशने काही माहिती दिली, त्याचं घर दाखवलं, त्याची शेती दाखवली, आजूबाजूची जागा दाखवली. तर तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.